नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आज आहे 21 फेब्रुवारी 2021. चला तर मग बघूयात आजचे कांदा भाव. आज कोपरगाव येथे लाल कांद्याची आवक ही 3276 क्विंटल एवढी होती. कमीत कमी दर हा 2800 रुपये, जास्तीत जास्त दर हा 4212 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3901 रुपये एवढा होता. पारनेर येथील कांदा मार्केटमध्ये लाल कांद्याची आवक ही 4974 क्विंटल एवढी होती. कमीत कमी दर हा 1000 रुपये, जास्तीत जास्त दर हा 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3500 रुपये एवढा होता. अकोले येथील कांदा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची आवक ही 432 क्विंटल एवढी होती. कमीत कमी दर हा 951 रुपये, जास्तीत जास्त दर हा 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 3500 रुपये एवढा होता. मित्रांनो, आपल्याला जर बाकी कांदा मार्केटचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आमचे या अगोदरचे व्हिडिओ नक्की बघा. या अगोदरचे दोन व्हिडिओ जे आहेत त्या व्हिडिओमध्ये त्या कांदा मार्केटची सर्व माहिती, तिथली आवक, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर याबद्दल माहिती दिलेली आहे. धन्यवाद.